आणि चिंबोड्या बघा बिलातून कुठं निघालाय. ऐ, चाव चाव. त्यांना चिंबोड्या वरती बघा, पाणी गदूल झाला तर जाईल. एकच नंबर. ही बघा चिंबोड्यांची खैरात, कसली चिंबोडी मिळाली बघा आज. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर. एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे वाजलेत 8 आणि आपण आलो आता चिंबोडी खणाला खाडीत. बघा, समोर दिसत असेल तुम्हाला खाडी आणि धुका पण पडते मित्रांनो, भरपूर असे. बघा, पूर्ण तुम्हाला दिसत असेल, कारण धुक्यामुळं मित्रांनो चिंबोडा समुद्राला निघतं बिलातून. त्याच्यामुळं मी आलो चिंबोडी खणाला आज. जर चिंबोडी मिळाली आपल्याला तर वरतीच मिळतील, काम 50 होईल. चला जाऊन बघू आता चिंबोड्यांची बिला आणि भेटू डायरेक्ट खंताने चिंबोडी. ते एक बिल दिस, ते एक हाय बिल, चांगली पाऊट लागले. ही बघा, कसला ठेंगे असेल मित्रांनो, काय पाऊट लागले बघा, उकेरी काढले मित्रांनो. पहिलाच आपल्याला बिल मिळालाय. हा बघा, पहिलाच बिल मिळालाय आणि चिंबोडा पण मस्त वरतीच लागते. बघू आता काय. हा बघा, एकच नंबर. काय ठेंग्या वाटतं, कुर्ली. एकच नंबर. ही बघा, पहिलीच कुर्ली मित्रांनो, बिग साईज, चांगली साईज आहे, कडक. पहिल्याच बिलात मित्रांनो मोडून घेऊया. पहिलीच कुर्ली मिळाली. दुसरा काहीतरी हाय वाटतं. नाही, पहिलीच मिळाली मित्रांनो. जोडप्याच आहे, चांगली साईज आहे वाटतं. आवाज बघा, एकच नंबर आहे. हा बघा, वरती कुठं बसलाय. बिग साईज, कसला ढेंगे आहे बघा, कडकच. एकच नंबर. मस निसता मस मित्रांनो, बिग साईज. कसला ढेंग्या बघ, कडक.
कामच 50. कसले आहेत बघा जोडप्याचं मित्रांनो, एकाच बिलात दोन. पहिलीच आपली बोनी, कडकच झाला. कामच 50. काशीचा मार्ग आहे पाणी जायला. 100% चिंबोडा उतरायला निघाला असेल. चला पुढे जाऊ, अजून आतमध्ये बघू. याच्यात भेटली तर वरतीच आपल्याला चिंबोडी भेटतील. नाही, बंद बिल आहे. चला पुढं बघू इकडं. ढेंग्या 100% मित्रांनो, आत्ताच बिलातून निघालाय तो. चायला कसला आहे बघा, बिग साईज. काय ढेंग्याची साईज आहे बघा मित्रांनो. वरती बघत आलो का आणि समोरच हे बघा, पूर्ण गचाटात आतमध्ये आपल्याला. कसली साईज आहे, कचक्या ढेंगे मित्रांनो. कामच 50. ढेंग्याची साईज बघ काय, एकच नंबर. चला आता पटापट आपण बघू आत. धुका पडते त्याच्यामुळे आज चिंबोडी भेटली तर कामच 50 होईल आपला. मस्त दोन ढेंगे मिळाले, कचकी ती पण. कसला आहे बघा, कचक्या ढेंग्या. चला त्याला आता लगेच मोडून घेऊ आपण. इकडे या साईडला बघूया आपण आता. इकडे पण भेटली तर चांगली भेटतील, कारण टाशीचा मार्ग आहे हा. ते उतारलो का आणि समोरच बिल दिसतंय. आणि उकिरी बघा काय काढलंय, पाऊटच बघा काय आहे त्याची, चांगल्या साईजचा असेल मित्रांनो. एकच नंबर. आपल्याला बिला मिळालीत आज, बिग साईज. चला बघूया काय काय बिल ते एक नंबर आहे. हे हा बघा, एकच नंबर. आवाज बघा त्यांना, आवाजावरूनच समजेल तुम्हाला काय साईज आहे ढेंग्याची.
साईडला बसला वाटतं. आला, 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 आला. हा बघा, डेंजर ढेंग्या. कसला ढेंग्या आहे बघा मित्रांनो. ताकद आहे त्याला, बिग साईज. कसला आहे बघा, ताकदच भरपूर. जोडप्याची कुर्ली आहे का बघूया पहिला. नाही, हाय वाटतं काय नाही. आज भरपूरच मिळतील, आज काही खरा नाही मित्रांनो. धुमाकूळ होईल आज चिंबोड्यांचा. चला आता पुढं बघू. जर भेटली ना मित्रांनो, काय दिसते इथं? ते हाय का काय समजत नाही. नाही, दिसत नाही. इथं पाऊट लागलंय, बघू. हा बघा मित्रांनो, इथं पाऊट लागली आणि चिंबोड आहे बघा, बिलातून कुठं निघालाय. ऐ, चाव चाव. त्यांना चिंबोड्या वरती बघा, कुर्ली. चल, कुठं बसलेली बघा. आणि या बिलातून निघाली मित्रांनो. तर पाऊट लागली तर बघितली, समोरच मिळाली आपल्याला. त्यांना भरलेली कुर्ली, बिग साईज ती पण. कसली आहे बघा, डेंजर. चावा बघा घेतला मी, एकच नंबर. कसली कुर्ली मिळाली बघा. पाऊट लागले ना मित्रांनो, भरपूर चिंबोडा खाली उतरलाय. बघा, इथे एक बिल आहे, पण पाऊट लागले बाहेर भरपूर. कुर्ल्या मित्रांनो उतरल्या, कुर्ल्या. इथे एक गधूल पान दिसते केलेला.
हा बघा काय, एकच नंबर कुर्ली मित्रांनो. तर पावटीवर आलो आणि बघा कुठे भेटला. तिकडं त्या साईडला बिल होता आणि पावट हे बघा अशी अशी लागले आणि आपल्याला चिंबोडा तुम्ही कुर्ली, कचकी कुर्ली, कचकी कुर्ली, बिग साईज भरलेली आहे. चावली ना तर कामच काढील. चिंबोड्यांचं काम केलंय 50 कडक चिंबोडी मिळाली. चला तिकडे बघू आतमध्ये अजून जाऊन किती भेटतात ती. भरपूर मिळाली आज. मित्रांनो गेल लाईनीच्या रस्त्यावरून आपण गेल लाईनीच्या रस्त्यावरून चालत आलो आणि चिंबोडा कुठे दिसलाय बघा. तर आता चिंबोडा दिसलेला मित्रांनो, चांगल्या साईजचा होता. हा बघा, पाणी गदूल झाला तर जाईल. एकच नंबर. ही बघा कुर्ली, कचकी कुर्ली मिळाली बघा, कसली हाय. चला लगेच आपण मोडून घेऊ तिला. एकच नंबर मिळले मित्रांनो. गेल लाईनीच्या रस्त्याला आपल्याला चिंबोडा मिळाला, तो पण मार्वेलात बसलेली चांगली साईडची कुर्ली. चला जाऊन अजून बघू. तर 100% चिंबोडा उतारतोय, कारण धुका पण बघा किती पडते अजून. जवळजवळ 9-10 वाजला असतील, 10 ते 100%. चला बघू अजून ती भेटतात ती. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा मित्रांनो, व्हिडिओला फुल धमाल होणार आहे. चला मित्रांनो दुसरा हा बघा कुठं बसला, इकडून पाणी येत होता आणि हे बघा पाऊट लागले. इथं बघितलं चिंबोडा हा बघा कुठं बसला, इथं आता इथं होता, गेला कुठं. चांगल्या साईजचा आहे कुर्ली मित्रांनो, इथंच बसलेली, गेली कुठं ती. ही बघा कडकच आहे. दुसरी मित्रांनो कुर्ली अशीच आपल्याला गेल लाईनीची आहे बघा, रस्त्यावर मिळाले.
बिग साईज ती पण कुर्ली आहे. चला, मस्त की घेऊ. जाऊ नकोस. बघा कसली आहे. कडक कुर्ली मित्रांनो. एकच नंबर. साईज पण मस्त आहे कुर्ली. मित्रांनो, हे बघा, रस्त्यावर आपण धावलो आणि समोरच मिळाली. याच्यात बसलेली पाऊट दिसली म्हणून पण बघितली तर मस्त मिळाली. सेम साईज आहे, कडक. आपण बिला आणि खनू चिंबोडी. त्यांना भरपूर गवत झालंय. चला ना यावचा म्हणजे चिंबोडा आपल्याला टाशीला मिळाला. छोटीशी टास होती, त्याच्यातच आपल्याला मिळाला चांगल्या साईजचा. बिग साईज आज मिळाली चिंबोडी. कामच पचास झाला. इथे एक आहे, बघू, बिल आहे एक चांगल्या साईजचा बिल आहे. चला बघू, पहिला आकडा टाकून लागतंय का चिंबोडा. चला बघूया आता. चांगला बिल आहे, पाऊट पण आहे. हाय, लागते हा बघा, काय समजत नाही. एकच नंबर मित्रांनो, कसला आहे बघा. एक ढेंग्या, ढेंग्या, जाऊ नको, जाऊ नको भावा, जाऊ नकोस, कडक आहेस. कसला ढेंग्या बघा मित्रांनो, बिग साईज, काला मस, डेंजर ढेंग्या बघा. तोडून टाकू 100%. बघू जोडप्याची कुर्ली आहे काही. पिशवीत टाकून घेऊन येतो जावाचा तो. आज आपली पिशवीच भरली बघा चिंबोड्यात. उकेरी काढले, जोडप्याची कुर्ली असेल, लागत तर नाही. बिल जास्त काही आतमध्ये नाही वाटत. हाय हाय बघा, कुठं बसले बघा, एकदम आतमध्ये हाय.
मस्त आहे. चला मित्रांनो, जोडप्याची कुर्ली. बघा, इथं आवाज देते. कुठं बसते ना? आली, एकच नंबर. कसली आहे बघा कुर्ली. चावा काय घेतला तिने बघा, शिंगड्यात घाललं, चावून ठेवलं शिंगड्याला. कुर्ली मित्रांनो, ही बघा, लाल भडक आणि माल कडक अशी कुर्ली मिळाली. बिग साईज जोडप्याची चिंबोडी. बघा काय खाली टाकली, पिशवीच भरली मित्रांनो. एकच नंबर. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो चिंबोडी किती मिळाली. भरपूर धावलो आज, जवळजवळ 10:30 वाजला असतील. हा बघा, सूर्यदेव पण वरती आला. आपण आलो 8 वाजता, जवळजवळ 10:30 वाजला असतील. आता चाललोय घरी. चला, तुम्हाला पहिला चिंबोडी दाखवतो किती मिळाली ती. चिंबोडी पण एकच नंबर मिळाली. चला जाऊ आता, बघू आपण चिंबोडी किती भेटली ती. मित्रांनो, हे बघा आपली चिंबोडी किती मिळाली. एकच नंबर चिंबोडी मिळाली ती बघा. चला, इथे दाखवते तुम्हाला वतून चिंबोड्यांची खैरात. कसली चिंबोडी मिळाली बघा आज. जाऊ नका रे भावांनो. कसली आहेत बघा, डेंजर. कसले ढेंगे आहे बघा, कुर्ली आहे. हा बघ ढेंग्या. चला मित्रांनो, तुम्ही बघितली अशी चिंबोडी किती मिळाली. चला, व्हिडिओ आता इथंच एंड करू. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला, भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोली.